डायरेक्टर दोन मिनिट त्या ड्रायव्हरने गाडी हातात धरली त्याला माहित असते ना की गाडीचा ब्रेक फेल आहे का टायर पंक्चर आहे गाडी हकलायला नाही ना पाहिजे नाहीतर त्याच्या परत पोरा घेऊन जाता तुम्ही याच्यात अचानक काय नुकसान होईल कोणाचे होईल आमचे आमचे आमची नुकसान होईल दोन तीन आठवड्यात अशी अशी करते मी आम्ही कशी काय त्याच्यात या पोरा कशी आम्ही पाठवू आर्ध्या मुलीनं उतरवलं खाली आणि बाकीच्या मुली होत्या बसमध्ये आणि ते माग रिव्हरीव्हास घेतो डायरेक्ट आतमध्ये परत आणि डायरेक्ट परतीच झाली डोक्यात आकडा आपण घेऊन यांच्या लोकांनी बस चालणीवर गेली आणि बरं मार्गात वाकडी दिली चांगली गाडीतून चालते गाडीतून खाली उतरले आध्या मुली उड्या पण मारल्या आणि आम्ही त्याच्या बसत होतो साली पडलो त्यात होता अ Clay ऌोगांट, किया उताफी, जताफी हांगा। स्टोर साइबर उताफी, त्रै Montaपarta ma Dani right by Laporta ज्चरों मेंगल fact कि खिलष वाउना निरी ठ भ factualजव हेंगा। झाया जmakैई भया चेघा. त MR झा마司क कि अिया math झाछा। ब्राह्मण बस कारण पुढचं गाव आलेले गेलेले हे ना ते मुली बसलेले ना त्याच्यामध्ये तिथं मागेच झालं असं